नमस्कार मंडळी, मी guru Patade, life style Konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा मनापासून स्वागत. तर आज हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि ह्या प्रकट दिनानिमित्त मी आता चाललो आहे श्री स्वामी समर्थ मठ हडपीडला. आपण जाऊन बघूया त्या मठात कार्यक्रम कशा प्रकारे साजरा केला होता. जास्त उशीर न करता व्हिडिओ आपण सुरुवातच करूया. ये ये म्हणजे लाईन बघा किती आहे. ये वरती ये.
नित्य उभे पाठीशी अभय देती सर्वथा, ऐकुया स्वामी कृपेची कथा.
लाईन बघा म्हणजे किती आहे.
ऐकुया स्वामी कृपेची कथा, ऐकुया स्वामी कृपेची कथा.
अक्कलकोटी एक ब्राह्मण स्वामींची सेवा करी निष्ठेन. विटला संसार तापान, जीवास गेला तो कंटाळून. उपाय अनेक ते जाहले, कशात यश नाही आले. विचार करुनी तो मनाशी, जाऊनी सांगावे स्वामी पाशी. स्वामींचे दर्शन ते घेतले, त्वरित स्वामी मुखे बोलले. श्रीमुखातील वाक्य ऐकून ब्राह्मण गेला तो सुखावून. चरणी वंदन तो करुणी गेला तात्काळ आपुल्या सदनी.
कधी इलास?
घराच्या परसात खोदले, अपार द्रव्य त्यास सापडले. स्वामी कृपेची आहे खूण, जाणूनी त्यास जाई शरण. स्वामी भक्तीत जाई रंगून, घालविले सारे आपुले जीवन. गोड मानुनी आता श्रवण करावी कथा, श्रवण करावी कथा.
ऐकूया स्वामी कृपेची कथा, ऐकूया स्वामी कृपेची कथा.
स्वामी चरणावरी जो लागला, उद्धार त्वरे त्याचा हो झाला. जैशा भावे ज्याची हो भक्ती, तैसे स्वामी भेट त्या देती. मालोजी राजे बहु श्रीमंत होते, स्वामींचे परम भक्त. अंतकाळ जवळी आला, ध्यास स्वामींचा त्यास लागला. जो तो येई त्यांच्या भेटीला, विनवून सांगती ज्याला त्याला. घेऊन जाल का तुम्ही मला, माझ्या स्वामींच्या हो दर्शनाला. तोवरी बहु काळ लोटला, राजांचा जीव व्याकुळ झाला. करीती प्रार्थना मनातून, द्यावे स्वामी राया दर्शन. ऐकुनी भक्ताची विणवणी, स्वामी दर्शन देती त्या क्षणी. स्वामींचे घेऊनी दर्शन, राजांनी सोडले अपुले प्राण. गोड मानुनी आता श्रवण करावी कथा, श्रवण करावी कथा.
ऐकूया स्वामी कृपेची कथा, ऐकूया स्वामी कृपेची कथा.
अगाध स्वामींची कीर्ती पाहुनी सारे भाविक येती. परीक्षा पाहुनी भक्तांची इच्छा साऱ्या त्यांच्या पुरवीती. एक ब्राह्मण भक्त स्वामींचा जन्मापासून नवती वाचा. कायम स्वामी पाशी राहुनी सदैव सेवा करी श्रद्धेनी. पाहुनी ब्राह्मणाची भक्ती स्वामी त्या दाविती आपुली शक्ती. बारा वर्षे घडली ही सेवा स्वामी राया देती त्या मेवा. मुखातून तांबूल देती प्रसाद म्हणून खा म्हणती. तांबूल खाऊनी ब्राह्मण बोलू लागला तो मुखातून. पाहुनी सारे हे वर्तन ब्राह्मण जाई तो सुखावून. स्वामी चरणासी लीन होऊन स्वामींचे गाई रोज गुणगान. स्वामी वचनाची घ्यावी प्रचिती भक्तासाठी धावून येती. अगाध लीलाई दावीती त्यांची सत्ता हो साऱ्यावरती. गोड मानुनी आता श्रवण करावी कथा, श्रवण करावी कथा.
ऐकूया स्वामी कृपेची कथा, ऐकूया स्वामी कृपेची कथा.
स्वामींचे दिव्य तेज पाहून पांगळा गेला तो सुखावून. अवतारी पुरुष जाणून वंदन करीतो मनातून. इच्छा फार दृढ ही मनी जाऊनी लागावे स्वामी चरणी. स्वामी गेले
म्हणजे आता माझ्या यूट्यूबची फॅमिली म्हणजे फॉलोअर्स म्हणा, सबस्क्रायबर म्हणा, रोशन राणे ना, ओसरगाव कणकवलीवर ना,
चमत्कार हो झाला, पांगळा पायी चालू लागला. धावत स्वामी पाशी जाऊन धरिले दोन्ही त्यांचे चरण. स्वामींची आज्ञा गोड मानून करण्या जाई तीर्थे भ्रमण. नंदादीपाने भक्ती भावान वेडे वाकुडे केले कवन. घ्यावे साऱ्यांनी गोड मानून लहान आहे हो मी समजून.
गोड मानुनी आता श्रवण करावी कथा, श्रवण करावी कथा.
ऐकूया स्वामी कृपेची कथा, ऐकूया स्वामी कृपेची कथा, ऐकूया स्वामी कृपेची कथा.